मधुरा, ऐक ना.
बोला की.
श्रावण संचूत सगळं पाळून झालंय.
बर मग
आता मस्तपैकी चिकन बिर्याणी कर ना.
करते, पण मंथनच्या आवडीची.
हे तुझं नेहमीच झालंय.
बिर्याणी करायची म्हणलं ना की सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा बरिस्ता, म्हणजे तळलेला कांदा. हा तळलेला कांदा तळण्यासाठी चाळीस ते पन्नास मिनिटं सहज लागतात. तर हेच काम आठ ते दहा मिनिटात करण्यासाठी काय करायचं हे बघा. ते पातळ कांद्याचे काप करायचे आणि हे मोकळे करून घ्यायचे, सुटे सुटे करायचे. आता यावर मीठ घालायचं, मीठ चोळून घ्यायचं आणि मीठ चोळून कांदा आहे ना एक अर्धा तास ठेवून द्यायचा. मिठाने काय होतं, कांद्याला पाणी सुटतं. आणि त्यातलं म्हणजे ही प्रोसेस आहे ना, त्यातलं पाणी काढून आदल्या दिवशी रात्री जरी ठेवलं ना तरी कांदा आणखी जास्त कोरडा होतो आणि मग तळणीचा वेळ आणखी कमी होतो. तर इथे अर्धा किलो चिकन पीसेस आहेत आणि हे असे मोठे मोठे पीस मी घेतलेले आहेत बिर्याणीकरता. तर हे ना आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे, त्यावर माती कचरा जे काही असेल ते निघून गेलं पाहिजे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता चिकन मॅरिनेट करूयात. तर मॅरिनेट करण्यासाठी सगळ्यात आधी यामध्ये घालायचं एक कप दही, लाल तिखट, एक चमचा धणेपूड, आलं लसूण पेस्ट, जिरेपूड एक चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा, हळद. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, पुदिन्याची पानं अशीच हाताने तोडून घालायचे आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे मॅरिनेशनमध्ये चिकन व्यवस्थित कोट करायचं. चिकन छानपैकी मॅरिनेट झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि शक्य असेल ना तर एक दिवस आधी रात्री मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवायचं. दुसऱ्या दिवशी जेव्हा बिर्याणी तयार करायची तेव्हा एक तासभर आधी हा मॅरिनेशनचा बाउल बाहेर काढून ठेवा. पण तितका वेळ नसेल तर कमीत कमी एक तास तरी चिकन मॅरिनेट केलं पाहिजे. जितकं छान चिकन मॅरिनेट होईल तितकी ती बिर्याणी ज्यूसी बनते. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. मीठ लावून ठेवलेला कांदा बघा, त्याला खूप छान पाणी सुटलेलं आहे, एकदम ओलसर झालाय. आता हा कांदा हातामध्ये घ्यायचा असा. आता हे जे पाणी आहे ना, हे पाणी निघालंय, त्यामुळे तळणीचा वेळ खूप वाचतो. हा कांदा पसरवून ठेवूयात सुती कापडावर.
आणि आता हा कांदा शक्य असेल तर रात्रभर असा सुती कापडावर फॅनच्या हवेखाली सुकू द्या, नसेल वेळ तर एक तासभर तरी असा हवेखाली ठेवा. चला आता बिर्याणी तयार करूया. त्यासाठी कुकर गरम करण्यासाठी ठेवला, त्यामध्ये तीन पळीभर तेल टाकलेलं आहे, म्हणजे चार टेबलस्पून तेल आहे. आता चिकन मटन बिर्याणीत कोणी काजू खात नाही माहिती आहे, पण आमच्या घरात आवडतात, त्यामुळे सगळ्यात आधी काजू तळून घेते. आणि हे काजू आहेत ना सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. चला इथे ना काजू छान तळून झालेले आहेत. बघा काय सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. आता हे तेल काढून घेऊयात. आणि आता याच तेलामध्ये हा कांदा, हे बघा हलकासा सुकलेला आहे, पाणी बऱ्यापैकी यातलं कमी झालं, हा तळून घ्यायचा. आता हा कांदा परतवून घ्यायचा. जोवर कांदा कुरकुरीत होत नाही ना तोवर आता हा तळून घेऊया. आता कांदा आपला तळून होतोय तोवर इथे ना दोन कप मी अख्खा बासमती तांदूळ घेतला, म्हणजे चारशे ग्रॅम. आणि पाणी घालायचं आणि तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा हा तांदूळ. आणि हे तांदूळ पाण्यामध्ये अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. चला इथे कांदा आहे ना खमंग खरपूस असा तळून झालेला आहे. जेमतेम सात ते आठ मिनिटं लागलेत आणि बघा काय सुंदर दिसतोय. आता यातलं तेल पूर्ण निथळून घ्यायचं कांद्यातलं आणि हा काढूयात टिश्यू पेपरवर. बघा हा तळलेला कांदा काय सुरेख दिसतोय, वा वा वा. कांदा तळून जे तेल उरतं त्यामध्ये घालूयात जिरं. त्या तेलाला खूप छान चव असते, त्यामुळे त्यातच कायम बिर्याणी बनवायची. एक चमचा जिरं, दोन तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, चक्रीफूल, एक मसाला वेलची, पाच लवंगा आणि पाच काळी मिरी. मसाला हा परतवून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा आहे पाव किलो बारीक चिरलेला कांदा. कांद्यावर घालायचं थोडंसं मीठ, म्हणजे कांदा पटकन परतवून निघतो. मिसळून घ्यायचं. सोनेरी रंगावर कांदा परतवून घेऊया. कांदा इथे छानपैकी सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची घालूयात. तीन इथे पोट फोडून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत.
बिर्याणी तिखट आवडत असेल तर त्यामध्ये ना खूप सारे खडे मसाले किंवा लाल तिखट घालण्यापेक्षा ना हिरव्या मिरचीने त्याची चव किंवा तिखटपणा बॅलन्स करावा. खूप खडे मसाले जर घातले किंवा बिर्याणी मसाला घातला तर तो खूप झटकतो खाताना, म्हणून चव बॅलन्स करण्यासाठी म्हणून इथे हिरव्या मिरचीचा वापर केला. आता दोन टोमॅटो बारीक चिरलेले हेही मिसळून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा एकजीव होईपर्यंत हे परतवून घेऊया. चला, इथे कांदा टोमॅटो ना छान एकजीव झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल एकदम मस्त दिसतंय, छान एकसंध झालेत असं म्हणू शकतो. हे बघा मसाला पण कमाल दिसतोय. आहा, क्या बात है. आता या स्टेजला यामध्ये सुके मसाले आपण घालणार आहोत, ज्यामध्ये सगळ्यात आधी जाईल धणेपूड, एक टेबलस्पून धणेपूड, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून बिर्याणी मसाला, एक टीस्पून जिरेपूड, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं. मिसळून घ्यायचा हा मसाला. सुका मसाला मिनिटभर परतवून घेऊया. सुका मसाला छान परतवून झालेला आहे आणि कमाल सुवास दरवळतोय. आहा, क्या बात है. आता इथे एक तासभर चिकन मॅरिनेट केलेलं आहे. हे मॅरिनेट केलेलं चिकन या मसाल्यामध्ये घालायचं. कमाल, काय सुंदर दिसतंय चिकन आहे ना, छान या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आणि यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. पुन्हा एक संध करायचं. चिकन या मसाल्यामध्ये पाच मिनिटं असं छान परतवून परतवून घेतलंय. बघा काय सुंदर दिसतात चिकनचे पीसेस, रंग छान आलेला आहे. वा वा. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं. ज्या बाउलमध्ये चिकन मॅरिनेट केलं होतं ना त्याच बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. मिसळून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवूयात. शिट्टी काढायची नाही, त्यामुळे पूर्ण लीड नाही लावणार आहे. तर झाकण ठेवून वीस मिनिटं चिकन छान शिजवून घ्यायचं. चला, चिकन आहे ना इथे दहा मिनिटं झालेले आहे, शिजतंय. वा वा वा, बघा कमाल दिसतंय. एकदम मिसळून घेऊयात. सुरेख रंग आलेला आहे, छान सुवास दरवळतोय. पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक दहा मिनिटं हे शिजवून घेऊयात. आता चिकन इथे आपलं शिजतंय, तोवर आपण आपलं भाताची तयारी करूयात. तर इथे हा बासमती तांदूळ अर्धा तास छान भिजवून झालाय. हे बघा छान फुललाय तांदूळ आणि पांढरा शुभ्र देखील दिसतोय. आता एक खाली बाउल घ्यायचा, त्यावर अशी एखादी चाळणी किंवा जाळी ठेवायची आणि या भिजवलेल्या तांदळातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं.
चिकन शिजते तोवर तांदूळही तयार आहे. आता तोही शिजवून घेऊयात. इथे कढईमध्ये भरपूर पाणी उकळून घेतलेलं आहे. यामध्ये जातील खडे मसाले, त्यामध्ये दोन तमालपत्र, दालचिनी, चक्री फूल, मसाला वेलची, पाच लवंग आणि पाच काळी मिरी आणि खूप सारं मीठ. मीठ तर जरा जास्त दोन टेबलस्पून मीठ घातले. त्याचं कारण सांगते, भाताला जे काही मिठाची चव येणार आहे ती या पाण्यातूनच येणार आहे. पाण्याचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण देखील आपल्याला वाढवावं लागेल. आता हा पाणी निथळून घेतलेला तांदूळ या पाण्यात घालूयात, मिसळून घ्यायचं आणि एक आहे ना सात ते आठ मिनिटं फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. वाफ बघा, एक सात ते आठ मिनिटं छान उकळत्या पाण्यामध्ये हा खळखळून तांदूळ उकळून घेतला. हे बघा, हा तांदूळ काय सुंदर शिजलेला आहे, एकदम लांब सडक झाला आहे. हे बघा, आणि हातात घेतला ना बोटावर, हा मध्ये मऊ झाला आहे मध्यभागी. असाच आपल्याला शिजवायचा आहे. ऐंशी टक्के होईल इतका शिजवायचा आहे, कच्चा नाही आहे, छान ऑलमोस्ट तो होत आलेला आहे. तांदूळ शिजलाय, चिकन बघूयात. वा वा वा, कमाल दिसतंय. चिकन देखील बघा छान शिजलेलं आहे. परफेक्ट ज्युसी हवंय, म्हणजे जितका आपल्याला रस हवाय ना बिर्याणीसाठी अगदी तितका रस राहिलेला आहे. आणि हे बघा याचं ड्रमस्टिक काय सुंदर शिजलंय, एकदम रसरशीत झालंय. आता हा शिजवलेला भात घ्यायचा, पाणी निथळायचं आणि हा चिकनवर पसरवून घ्यायचा. चला, हा शिजवलेला भात छान पसरवून घेतलेला आहे. आता यावर घालायचं हे केशरचं पाणी, त्याचसोबत खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिनाची पानं, साजूक तूप, म्हणजे बिर्याणी छान अशी रसरशीत राहते आणि लागते. भात शिजवलेलं पाणी आहे ना, हे पाणी घ्यायचं एक कपभर आणि या भातावर हलकंसं स्प्रिंकल करायचं, जेणेकरून तो तांदूळ पुन्हा शिजला जाईल. झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण लावायचं नाही आहे, शिट्टी अजिबात काढायची नाही. अगदी मंद आचेवर पंधरा मिनिटं बिर्याणी दम द्यायला ठेवून द्यायची. चला, बिर्याणी बरोबर पंधरा मिनिटं एकदम मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवली होती. तर चेक करूयात.
चला तर मग चिकन बिर्याणी तयार आहे. ही बिर्याणी आहे ना, म्हणजे हे सगळं प्रमाणात जर घेतलं तर दीड किलोला वर जास्त भरते. चार जणांसाठी पुरेशी आहे. आता पीसेस कोण किती खातं, अर्धा किलो मी इथे चिकन घेतलं होतं, त्यामुळे कोणाला कितपत पीसेस खायला आवडतात त्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. पीसेस कमी पडत असतील तर चार अंडी यामध्ये बॉईल करून टाकू शकता, म्हणजे ते वाढीव प्रमाणात होतं. वजनाला परफेक्ट दीड किलो भरते. आणि राईस जर बघाल तर तो चौघा जणांना it's more than enough. फक्त पीसेस काही काही महाभाग असे असतात की ज्यांना एकेका वेळेला अर्धा अर्धा किलो चिकन मटन खायचं असतं, त्यामुळे पीसेसचा अंदाज तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.